नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुरेखास रेसिपीमध्ये. तर आज मी बनवणार आहे साबुदाण्याचे पापड. तर त्याच्यासाठी इथे मी एक वाटी कच्चा साबुदाणा घेतलाय. तर हा कच्चा साबुदाणा इथे आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि गॅसची फ्लेम मध्यम ठेवलेली आहे आणि मध्यम फ्लेमवर आपल्याला सात ते आठ मिनिटांसाठी हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवून आपल्याला हा साबुदाणा एकसारखा हलवत राहायचा आहे, म्हणजे सगळा आपला साबुदाणा जो आहे तो हलकासा फुलला जाईल. तर हे बघा, आपला हा साबुदाणा हलकासा आता फुललेला आहे, त्याचा रंग आपल्याला अजिबात बदलून द्यायचा नाही. तर आता एका एक इथे मी ता-, ताट घेतलेला आहे, या ताटामध्ये आपण हा साबुदाणा काढून घेऊया आणि चांगला पसरवून घेऊया आणि गार करून घेऊया. आता हा साबुदाणा पूर्णपणे आता गार झालेला आहे. तर इथे मी मिक्सरचं एक छोटंसं भांडं घेतलेलं आहे, कारण जेवढं छोटं भांडं घ्याल तेवढं पीठ पटकन बारीक होतं. तर याच्यामध्ये मी आता थोडा थोडा साबुदाणा घेऊन पीठ बनवणार आहे. तर आपल्याला एकदम बारीक पीठ करायचं आहे, याचं जाडसर अजिबात ठेवायचं नाही. तर हे बघा, साबुदाण्याचं मी एकदम बारीक पीठ करून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडनं साबुदाण्याचं पीठ एकदम बारीक नाही झालं तर मग चाळणी घ्यायची आणि चाळणी चाळून घ्यायचं. माझं पीठ एकदम बारीक झालंय म्हणून मी चाळून घेतलेलं नाहीये. तर आता इथे गॅसवर आपल्याला चालू करते गॅस आधी. ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला होता एक वाटी, त्याच वाटीने इथे मी आता पाच वाटी पाणी घेणार आहे. तर हे बघा, पाच वाटी पाणी घेतलेलं आहे. हे पाणी आता आपण उकळून घ्यायचं आहे. तर आता त्याच्यावर झाकण ठेवते, म्हणजे आपलं पाणी पटकन उकळेल. आता हे साबुदाण्याचं आपण पीठ तयार केलं, याच्यामध्ये आता त्याच वाटीने आपण चार वाट्या पाणी घालणार आहोत. थोडंसं कमी पडलं, एक मिनिट. तर हे बघा, टोटल चार वाटे आपण पाणी घातले. आता आपण हे साबुदाण्याचं पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर हे बघा, तुम्ही बघू शकता मी आता सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, आपलं पाणी उकळलंय. आता मी गॅसची फ्लेम पूर्ण कमी करते आणि आता हे आपण हळूहळू याच्यामध्ये ओतून घेऊया. असं एकसारखं हलवत राहा. गॅसची फ्लेम मोठी अजिबात करायची नाही, नाहीतर मग तळाला खाली चिटकण्याची शक्यता असते. आणि सुरुवातीला असंच एखादं उलथनं घ्यायचं आणि त्यानेच मिक्स करून घ्यायचंय.
तर हे बघा, एकसारखं आपल्याला हलवत राहायचं आहे, अजिबात बाजूला जायचं नाही याला सोडून. गॅसची फ्लेम पूर्ण कमीच ठेवायची आहे. सात ते आठ मिनिटांसाठी आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे आणि उकळी येऊ-, येऊन द्यायची आहे. आता उकळी यायच्या आधी मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालते. तर मिठाचं प्रमाण आपल्याला व्यवस्थितच घालायचं आहे, कारण काय होतं, पापडी ज्यावेळेस ती एकदम कोरडी होते त्यावेळेस मग मीठ जास्त लागेल, म्हणून व्यवस्थितच मीठ घालायचं आहे, जास्त झाले नाही पाहिजे मीठ. तर हे बघा, सात ते आठ मिनिटं झालेत आणि आपलं मिश्रण आता उकळलेलं सुद्धा आहे. तर उकळलेलं असताना अजून आपल्याला दोन ते तीन मिनिटं ते शिजवून घ्यायचं आहे. जर हे पीठ साबुदाण्याचं कच्चं राहिलं आणि पापड्या आपल्या ज्यावेळेस त्या सुकतात पूर्ण त्यावेळेस मधून चिरा पडतात, त्याच्यामुळे हे कच्चं अजिबात राहिलं नाही पाहिजे. आपल्या तीन ते चार मिनिटं अजून सारखं असं हलवत शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता बॅटर कशा पद्धतीने तयार झालेला आहे. तर अजून दोन ते चार मिनिटं आपण शिजवून घेऊया. तर आपण टोटल एक वाटी साबुदाण्यासाठी आपण नऊ वाट्या पाणी आपण इथे वापरलेलं आहे. तर हे बघा, आपलं हे पीठ पीठ आता परफेक्ट असं तयार झालेलं आहे आणि मस्त पारदर्शक असं हे दिसत आहे आणि पांढऱ्या शुभ्र मस्त रंग आलेला आहे. तर आता आपण पापडी बनवायला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे मी प्लॅस्टिक अंथरून घेतलेलं आहे. तर त्याच्यावर आता पापड्या घालायला सुरुवात करते. तर हे बघा, पटापट ह्या पापड्या आपल्या होतात आणि अशा पातळ बनवायच्या आहेत. आणि तुमच्याकडे जर असा प्लास्टिक नसेल तर तुम्ही कॉटनचा कपडा सुद्धा घेऊ शकता, त्याच्यावर सुद्धा ह्या जमतात बनवायला. आणि किती पटापट होतात तुम्ही बघ-, बघू शकता. तर अशा पद्धतीने मी ह्या सगळ्या आता बनवून घेते. तर हे बघा, साबुदाण्याच्या पिठाचे हे पापड बनवून तयार आहेत आणि फक्त पंधरा मिनिटं लागलेली आहेत मला हे बनवायला. आणि रंग सुद्धा बघू शकता, मस्त पारदर्शक असे दिसत आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने बनवून बघा. तर हे बघा, आपल्या ह्या पापड्या आता थोड्याशा सुकलेल्या आहेत आणि सात ते आठ तास झालेले आहेत पंख्याच्या हवेखाली वाळत घातलेल्या. तर अशा जराशा अशा वाकड्या तिकड्या झाल्या की अशा हाताने आपल्याला सहज काढता आल्या की ह्या पापड्या आपण लगेच उलट्या करून घ्यायच्या, जास्त वेळ नाही ठेवायच्या. म्हणजे याचा आकार जो आहे तो गोलाकार असाच राहणार आहे. तर तुम्ही बघू शकता किती पटापट ह्या पापड्या निघत आहेत ते. तर सात ते आठ तासामध्ये त्या अर्ध्याच वाळलेल्या आहेत. तुम्ही बघा, हे बघा, साईडचाच आकार वाळलेला आहे आणि आतमध्ये त्या पूर्ण अजून ओल्या आहेत, हे बघा. तर आता ह्या सगळ्या मी आता पलटी करून घेते.
तर या घरातच सुकवणार आहे मी, खिडकीमध्ये जसं ऊन येईल तसं घरातच आता ह्या सुकायला दोन दिवस तरी लागतील. तर सुकून घेताना एकदम अशा कडकडीत सुकून घ्यायच्या आहेत. हे बघा, असंच गोलाकार आकार राहील म्हणून आपण ह्या सगळ्या पलटी करून घेऊया. तर हे बघा, आपल्या पापड्या मस्त अशा एकदम कागदासारख्या झालेल्या आहेत आणि किती पातळ आहे तुम्ही बघू शकता. काचेसारख्या एकदम पारदर्शक आपल्या ह्या पापड तयार झालेले आहेत. तर मी तुम्हाला तळून दाखवते. तर इथे मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की आपण तळून घेऊया. तर हे बघा, तुम्हाला मी आता तळून दाखवते. तर बघा किती मस्त छान अशा फुलतायत आणि रंग सुद्धा बघा कसा मस्त पांढरा शुभ्र रंग आलेला आहे. तर हे बघा किती पटकन असा चुरा झालेला आहे. हे बघा, तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे पापड नक्की बनवून बघा. एकदम सोपी पद्धत आहे. साबुदाणा भिजत घालायची सुद्धा गरज नाहीये आणि खूप कमी वेळामध्ये हे पापड तयार होतात. तर अशा पद्धतीचे नक्की बनवून बघा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.